कोणत्या मागणीसाठी निवेदन दिले, काय मागणी आहे नेमकी?
आज या ठिकाणी माननीय जिल्हाधिकारी साहेबांना आम्ही त्या ठिकाणी निवेदन देऊन विनंती केली आहे की NH 211 क्रमांक जो आहे सोलापूर आणि संभाजीनगर हायवे, तर त्या ठिकाणी बावी पाटी जी आहे त्या बावी पाटीच्या नजीक त्या ठिकाणी ऐन NH हायवेवर एका दुमजली इमारतीमध्ये त्या ठिकाणी वरच्या मजल्यावर त्या ठिकाणी इलिगल जुगार चालतो. त्या ठिकाणी जुगार अड्डा आहे आणि त्या जुगार अड्ड्यामध्ये नशापाणीसह तो जुगार चालतो. तर एकंदरीत आपण जर परिस्थिती बघितली तर मद्याधुंद अवस्थेत आणि नशापाणी करत त्या ठिकाणी 24 तास किंवा जेवढा वेळ क्लब चालणार आहे तो डाव चालतो, त्या पद्धतीनं हे जुगार अड्डा चालत असतो. आणि त्या ठिकाणी जी जी मागणी केली जाते त्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी मांस असेल किंवा मद्य असेल किंवा इतर जी काही त्यांची मागणी असेल त्या स्वरूपात त्या ठिकाणी नशापाणी त्या ठिकाणी उपलब्ध करून दिलं जातं. आणि त्या माध्यमातून हे क्लब चालक जे असतात ते त्या ठिकाणी अवैध पद्धतीनं ह्या जुगार अड्डा चालवून त्या ठिकाणी काम करतायत. तर एकंदरीत आपण जर बघितलं तर राज्यातली सध्याची परिस्थिती हिट अँड रनची त्या ठिकाणी भरपूर वाढलेली आहे. पुण्यातलं जर प्रकरण ऐन 5 दिवसाखालचं आपण जर बघितलं तर एका त्या ठिकाणी हॉटेलमध्ये पार्टीनंतर जो पुरुष त्या ठिकाणी ही ड्रायव्हिंग करत होता तर त्या ठिकाणी एका पोलीस बंधूचा त्या ठिकाणी जीव गेला. त्याचबरोबर पोर्श कारनं उडवलेलं सुरुवातीचं ते अगरवालचं जे प्रकरण होतं त्यानंतर लगेच जूनमध्ये त्या ठिकाणी मिहीर शहाच्या माध्यमातून त्या ठिकाणी हिट अँड रन झालं. तर एकंदरीत जर आपण परिस्थिती बघितली तर मोठमोठ्या शहरात त्या ठिकाणी ह्या घटना आयडेंटिफाय होत असतात, परंतु ऐन ह्या ग्रामीण भागात किंवा उस्मानाबाद सारख्या कमी ह्याच्या शहरामध्ये किंवा आसपासच्या परिस्थितीमध्ये त्या ठिकाणी जर NH highway लगत असे जर अड्डे उभारले जात असतील तर पोलीस प्रशासन कुठल्या पद्धतीनं काम करतंय किंवा एकंदरीत फडणवीस साहेबांचं फक्त इलेक्शन पुरतंच लक्ष आहे का? आणि हे जे जीव जाणार आहेत ते त्या ठिकाणी नागपा असतील किंवा इतर जे कुठले जीव जात आहेत कोस्टा वगैरे किंवा अनिस असतील तर असे अजून किती वेळ जाणार आहेत हे जी जर ही थांबलं नाही तर त्या ठिकाणी मोठ्या स्वरूपात तीव्र आंदोलन युवा सेनेच्या वतीने छेडलं जाईल, याची नोंद त्या ठिकाणी गृहमंत्र्यांनी आणि प्रशासनाने घ्यावी.